श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. सुरुवातीला ठळक घडामोडी. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी मुंबईमध्ये वीस मेला मतदान. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते बहुउद्देशीय प्रदर्शनाचं उद्घाटन आणि कन्व्हेन्शन केंद्राची पायाभरणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाच्या वरळी ते मरीन ड्राईव्ह दक्षिण वाहिनी मार्गिकेचं लोकार्पण. मुंबईच्या पाणीपुरवठ्यात पाच टक्के पाणी कपात. या होत्या गेल्या महिनाभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर विनीत मासावकर.
अठराव्या लोकसभा निवडणुकीसाठीचे वेळापत्रक जाहीर झाल्यानंतर राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी मुंबईत मंत्रालय इथं नोंदणीकृत राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत बैठक घेतली. अठराव्या लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातल्या मतदानाचं वेळापत्रक, निवडणुकीसाठी विविध पातळ्यांवरची सज्जता याविषयीची सविस्तर माहिती राजकीय प्रतिनिधींना दिली गेली. निवडणूक प्रक्रिया, नामांकन प्रक्रिया, खर्च याविषयीच्या नियम आणि तरतुदींविषयी राजकीय प्रतिनिधींना सविस्तर मार्गदर्शनही केलं. आपला उमेदवार कोणत्याही अडचणीत सापडू नये यासाठी राजकीय पक्षांनी नियमांचं काटेकोर पालन करत पुढे जावं असं आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी केलं. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीससाठी मुंबईमध्ये दिनांक वीस मे दोन हजार चोवीसला मतदान होणार आहे. या मतदानात मुंबईतून मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मुंबई उपनगरचे जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर आणि मुंबईचे जिल्हाधिकारी संजय यादव यांच्या नेतृत्वात संपूर्ण मुंबईमध्ये मतदान जनजागृती विषयक उपक्रम सुरू आहेत. केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते मुंबईतल्या साकीनाका इथं बहुउद्देशीय प्रदर्शनाचं उद्घाटन आणि कन्व्हेन्शन केंद्राची पायाभरणी करण्यात आली. जागतिक अर्थव्यवस्थेत दोन हजार तीस पर्यंत भारत तिसऱ्या स्थानावर पोहोचावा यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेल्या आवाहनाच्या पार्श्वभूमीवर सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विभागाबरोबरच उद्योजकांनी देखील प्रयत्नशील राहिलं पाहिजे. मुंबई जागतिक दर्जाचं शहर आहे. अशा या मुंबईमध्ये हे केंद्र उभारलं जात असल्यानं त्या दर्जाचं कन्व्हेन्शन सेंटर बनलं पाहिजे, त्या दर्जाची वास्तू उभारली गेली पाहिजे असं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलं. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी बहुउद्देशीय प्रदर्शनाला भेट देऊन दालन प्रतिनिधींशी उद्योगाविषयी चर्चा केली. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या महत्त्वाकांक्षी आणि मुंबईकरांसह संपूर्ण देशासाठी उत्सुकतेचा केंद्रबिंदू ठरलेल्या मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाची वरळी ते मरीन ड्राईव्ह अशी दक्षिण वाहिनी मार्गिकेचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. मुंबई किनारी रस्त्याला धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव देण्यात आलं आहे. सर्वसामान्य मुंबईकरांचा प्रवास सुखकर होण्याबरोबरच वेळेची आणि इंधनाची बचत करणारं तसंच प्रदूषणमुक्त मुंबई करण्याचं शासनाचं उद्दिष्ट साध्य करणारे प्रकल्प उभारण्यात येत आहेत. इंजिनिअरिंगचा चमत्कार करणारा किनारी रस्ता हा या अनुषंगानं उपयुक्त प्रकल्प असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. किनारी रस्ता हा मुंबईकरांच्या जीवनात मोठं परिवर्तन घडवणारा प्रकल्प ठरणार असून मुंबईचा सर्वांगीण विकास हेच शासनाचं ध्येय असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. बृहन्मुंबई महानगरपालिकेद्वारे भांडूप जलशुद्धीकरण केंद्राचं परिरक्षण विषयक कामं सुरू आहेत. या कामामुळं दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत मुंबईच्या पाणीपुरवठ्यात पाच टक्के पाणी कपात केली जाणार आहे. नागरिकांनी पाण्याचा जपून आणि काटकसरीनं वापर करावा आणि बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावं अशी विनंती महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आली आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी विनीत मासावकर, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.